श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळी मंडळी? मजेत आहेत ना? मजेतच राहा आणि स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. मांसाहार करून सेवा करत होते, बघू म्हटलं काय होते, पण मला काय मिळालं फळ हे नक्कीच ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजचा अनुभव कोल्हापूरच्या ताईंचा आहे. तर अनुभवाला आपण सुरुवात करूया ताईंच्याच शब्दात. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलचं बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर श्रोते हो, ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मांसाहार करून दर गुरुवारी मुद्दाम मांसाहार करायची आणि बघ स्वामींना एक प्रकारे चॅलेंज केलेलं होतं, काय करतील ते स्वामी बघून घेईल मी. एवढा अट्टहास आणि त्या अट्टहासापायी माझ्या पदरी काय दुःख आलं हे माझं मलाच माहिती. मी जे केलं ते तुम्ही करू नका, त्यासाठीच हा अनुभव मी शेअर केलेला आहे. अनुभव असा आहे की माझ्या घरामध्ये माझ्या सासूबाई स्वामी सेवेकरी, बाकी मी तेवढी त्यांच्यापेक्षाही त्या आस्तिक, तर मी त्यांच्या विरुद्ध नास्तिक. मला ह्या सगळ्याच गोष्टीवर, कोणत्याही गोष्टींवर माझा विश्वास नव्हता. मी एक प्रकारे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक देवाला एक चॅलेंज रूपी मी घेत होते. पण मी कधी कोणत्या देवाला जास्त याच्यासारखं केलं नाही. पण माझ्या सासूबाई ज्या नेहमी स्वामी स्वामी करायच्या, स्वामी स्वामी करायच्या, तर मी त्यांना म्हणायचे, काय तुम्ही उठा बसता स्वामी स्वामी करता हो, हां? तर मी मुद्दाम गुरुवारी मी घरामध्ये चिकन, मटन, मांस हे सगळं आणून मी खायला लागले. हे माझ्या सासूला आवडत नव्हतं, पण नाईलाज होता त्यांचा, काय करणार. मग एके दिवशी असंच झालं की माझ्या चेहऱ्यावरती अचानक सफेद डाग वाढायला लागले. सर्वात प्रथम तर ते छोटे छोटे होते, वाटत नव्हतं की एवढं काही असेल. पण नंतर काळांतराने म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये माझा चेहरा संपूर्ण पूर्ण भरून गेला. ते काय होतं त्याचं निदान काही कळत नव्हतं. मग शेवटी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी सांगितलं की ताई तुम्हाला कोडं झालेलं आहे. आता कोडं झालं म्हटल्यावर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अशा व्यक्तींजवळ कोणाला जाऊ देत नाही. एक प्रकारे तो आजार आहे, त्या व्यक्तीजवळ जायचं नाही, त्याच्याजवळचं खायचं नाही. अशा प्रकारे वेगवेगळे वेगवेगळे माझ्या बाबतीत भ्रम तयार होऊ लागले आणि जणू जसे हे शब्द माझ्या कानामध्ये गुंजू लागले.
कारण मी काय चॅलेंज केलेलं होतं हे अद्यापही माझ्या लक्षात आलेलं नव्हतं, पण माझ्या सासूबाईंच्या मात्र हे लक्षात आलेलं होतं की तू दर गुरुवारी मांस आणून खात होती ना, पण हे अजून त्या मला बोललेल्या नव्हत्या. एके दिवशी माझा चेहरा मीच आरशात बघून चेहऱ्याला बघू लागले बारकाईने, तर त्या येऊन मला बोलतात, अगं तू कशाला स्वामींबरोबर तू म्हणजे हे करायला गेली की चॅलेंज घेतलं की बघू तुमचे स्वामी काय करतात म्हणून. आता स्वामींना शरणागती माग, नाक घास, क्षमा माग आणि स्वामींची सेवा कर, बघ तुला फरक पडतो की नाही. मी म्हटलं, खरंच आई असं असेल का? मी त्यावेळेला खूप म्हणजे प्रामाणिकपणाने मी त्यावेळेला त्यांच्याशी बोलले. ज्यावेळेला मी चॅलेंज घेतलं त्यावेळेला माझ्यामध्ये जो नास्तिकपणा होता तो खरंच खूप उर्मटपणाचा होता, हे मला त्या दिवशी कळालं. मी देवाजवळ गेले, स्वामींना म्हटलं, स्वामी मला तुमचं अस्तित्व आहे हे मला कळून चुकलेलं आहे. मी तुमचे नाक घासून क्षमा मागते, पण यातून मला बाहेर काढण्यासाठी मला मार्ग दाखवा. मग माझ्या सासूबाई मला बोलल्या, अगं तारक मंत्राचं तीर्थ रोज करून पे, नक्की तुला फरक पडेल आणि यातून तू नक्की बाहेर पडशील. मी म्हटलं, होईल काही याने? तर त्या बोलल्या, हो होऊन जाईल, तू काळजी करू नकोस. मी तेच केलं. रोज नित्य नियमाने मी अगरबत्ती लावायची, स्वामी महाराजांना रोज नाक घासून माफी मागायची आणि महाराजांना विनंती हेच करायची की महाराज तुमचं अस्तित्व आहे हे मला कळालेलं आहे, पण मला आता ह्या मी जे चूक केली त्याची मला क्षमा याचना म्हणून मला माझ्या पदरात हे सुख पुन्हा टाका की माझी जी स्किन खराब झालेली आहे, मला जे कोड्यासारखी जी दिसणारी माझी स्किन झालेली आहे, तर मला माझी पूर्ववत जी माझी स्किन होती ती मला परत पुन्हा हवी आहे. मग मी रोज तारक मंत्र म्हणू लागले आणि जे तारक मंत्राचं जे तीर्थ होतं ते तीर्थ मी रोज घेऊ लागले. आईंनी मला सांगितलं गुरुचरित्राचं पारायण कर, मी पारायणही करू लागले. घोरष्टक स्तोत्र आहे त्याचीही सेवा तू कर, संकल्प घेऊ, मी तेही करू लागले. आणि खरोखर तुम्हाला सांगते, अगदी मनोभावे वर्षभराच्या आत माझ्या अंगावरचे जे डाग होते ते खूप कमी झाले, खूप म्हणजे खूपच प्रमाणात कमी झाले. सगळ्यांना आश्चर्य वाटेल, पण ते कोढं नव्हतं, तो कोढ्यासारखाच एक प्रकार होता. पण मी जे म्हणतात ना नास्तिक लोकांना बुद्धी नसते, अगदी तशाच प्रकारे माझाही प्रकार झाला असावा. हे माझे शब्द आहेत की नास्तिक लोकांना बुद्धी नसते, हे माझेच शब्द आहेत. तर मी म्हणजे मला जे सांगायचं आहे ते कदाचित तुम्हाला कळत असेल की एखादा व्यक्ती जेव्हा नास्तिक असतो त्यावेळेला तो काहीही बरबडतो, म्हणून त्याला बुद्धी नसते असं मी म्हटलंय. तर ह्याच प्रकारे मलाही माझ्याही डोक्यात आलं आणि मी स्वामी महाराजांना बोलून बसले. स्वामी महाराज काय आहेत तर हे दत्तरूपी आहेत, अनंत ब्रह्मांडे ज्यांनी रचली आहेत आणि ज्यांच्या हातामध्ये सगळं काही ब्रह्मांड आहे, त्यांनाच मी चॅलेंज केलं. तर त्याची मला अनुभूती अशा प्रकारे आली की महाराजांनी मला त्यांचं अस्तित्वही दाखवलं आणि त्यातून मला बाहेरही काढलं. आज माझी स्किन पूर्ववत झालेली आहे आणि मी माझ्या परिवारासोबत सुखी आहे आणि स्वामी सेवाही करते आहे. मला सांगायचं एवढंच आहे की जी चूक मी केली ती चूक तुम्ही करू नका. कारण काय होते ना, आपण बऱ्याच ठिकाणी बरेच व्हिडिओ, बरेच ऑडिओ ऐकतो स्वामी समर्थ महाराजांबद्दल. स्वामींमुळे असं झालं, स्वामींच्या सेवेमुळे तसं झालं. आपण विश्वास ठेवत नाही. आपला विश्वास जरी आपण ठेवला तरी आपण डगमगतो. परीक्षा होतात, खूप होतात, अगदी गळ्यापर्यंत येतात, पण त्यातून तारणारे आणि निवारणही करणारे आपले स्वामी महाराजच असतात. पण आपल्या प्रारब्धाचे जे भोग असतात ते भोग संपल्याशिवाय आपल्याला आपलेही मार्ग मोकळे होत नाही. आणि महाराज तेच करतात. आपले पहिले प्रारब्धाचे भोग आपल्याकडून पूर्ण रथ कमी करून घेतात, म्हणजे ते भोग भोगून संपायला लावतात आणि मग आपल्या आयुष्याला एक मिळते ती एक वेगळी कलाटणी असते. जणू जसा एक सूर्य जसा तो त्याचं तेज किरण घेऊन येतो, अगदी तशाच प्रकारे आपल्या आयुष्यात बदल घडतो आणि एक नवीन सूर्याची आपल्या आयुष्यामध्ये आगमन होतं, अगदी तशाच प्रकारे म्हणा. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत जेव्हा घडू लागतात तेव्हा खरोखर खूप खूप आनंद होतो आणि हाच अनुभव मला या सेवेतून आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी जे केलं ते तुम्ही करू नका. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा ताईंचा अनुभव खरंच किती छान आणि किती विलक्षण आहेत. जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत असाल तर ते निस्सीम मनाने, अगदी निष्काळजी म्हणजे निष्काळजी होऊन नका करू, काळजीपूर्वक करा. पहिले तुम्हाला त्रास होईल, पण नंतर नक्कीच सुखाचे दिवस येतील. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पणही करूया. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.